मी संतोष विठ्ठलराव माने, मुक्काम पोस्ट चातारी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळे कंपनीचं उत्तम प्रोडक्ट, सर्वोत्कृष्ट प्रोडक्ट मल्टीप्लायरची आज हळदीकरिता बीज प्रक्रिया करीत आहे. मल्टीप्लायरच्या बीज प्रक्रियेमुळं आज जी शेतीमध्ये रासायनिक खताच्या वापरामुळे दिवसेंदिवस घटत चाललेली उत्पादकता, शेतीची सुपीकता बॅलन्स करण्याचं काम करते. रासायनिक खतामुळे जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणू नाहीत, ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण कमी झालेलं आहे, नाकेबराबरच आहे. गांडूळ तर कुठंच पाहायला मिळत नाही आणि सूक्ष्मजीवाणू नाहीत आणि त्या माध्यमातून शेतीचा सामूसुद्धा घसरलेला आहे. तर शेती आज रोजी तांत्रिक शेती झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे पाहिजे त्या प्रमाणात जनावरे नाहीत, म्हणून शेणखत भरपूर प्रमाणात नाही. तर त्याला शेणखताला उत्तम पर्याय म्हणून मल्टीप्लायर आज संपूर्ण देशामध्ये 111पेक्षा जास्त पिकावर एकूण 11 वर्षापासून काम करीत आहे. मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया, मल्टीप्लायर खतामधून देणे, रासायनिक खतामधून देणे, शेणखतातून देणे, ड्रीपद्वारे देणे, ड्रेंचिंग करून देणे, हे पिकाच्या दृष्टीने उत्पादन वाढीसाठी अत्यंत प्रभावी एक, याला खतही म्हणता येणार नाही, याला अन्न घटकही म्हणता येणार, एक वेगळं आगळं वेगळं अजुबा तंत्रज्ञान आहे. तरी शेतकरी बांधवांना मी या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळ्याच्या कंपनीचे चेअरमन आदरणीय अमरजीत चौरासिया साहेब यांच्या 2001 ते 2013, 13 वर्षाच्या अथक परिश्रमातून हे एक जबरदस्त प्रोडक्ट मार्केटला आलेलं आहे. त्याचा आपल्या शेतीमध्ये वापर करावा आणि शेतीचं उत्पादन तिपटीपेक्षा जास्त आणि शेतीचा खर्च 80%पेक्षा कमी करून आपल्या घरामध्ये संपन्नता, समृद्धी, सुखसमृद्धी आणि धनधान्याची प्रचुरता आणावी, शेतीचा खर्च कमी करावा अशी विनंती करतो. पुनश्च एकदा आपणा सर्व शेतकरी बांधवांना या नवीन वर्षाच्या येणाऱ्या शेतीमधून उत्पादन जे मिळणार आहे त्यामध्ये भरपूरता यावी अशी अपेक्षा करतो. आपलं उत्पादन वाढावं, आपल्या घरामध्ये सुख समाधान लाभावं, आपल्या लेकराबाळासाठी शिक्षणासाठी भरपूर उत्पादन शेतीमधून यावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.